आता हाच मंत्र पश्यंतीने जपायचा आहे ना, तेव्हा आज अंतर्गत चक्र म्हणजे स्थूल चक्र नव्हे, चक्र म्हटल्यानंतर विशिष्ट स्थूल शरीर ग्रंथीचा बोध होतो. हे चक्र ह्याचा अर्थ चक्र याचा अर्थ स्थूल ग्रंथींचा भेद नव्हे, हे लक्षात ठेवा. दक्षिणामूर्ती ही प्रज्ञानमय मूर्ती आहे.
अज्ञानमय मूर्ती नाही. त्या दक्षिणामूर्तीचंच नाव मुक्तेश्वर महाराज की. मुक्तेश्वर नावाची अशी वेगळी शक्ती आहे असं नाही. ज्या महत्तत्वातनं ती शक्ती आविर्भूत होते, तिची निरनिराळी नावं होतात, त्या नावामुळं माणूस घोटाळ्यात पडतो. माणसं घोटाळ्यात पडू नये म्हणून पहिल्यांदा संदेश असा आहे की ती शक्ती भगवती आहे, ती शक्ती विष्णुरूप आहे, ती शक्ती ज्ञानमय आहे. या द्वंद्वातीत ज्ञानात ह्या सर्व शक्तींचा समावेश होत असल्यामुळं तुभ्यम वटमूल निवासिने, तो वट ज्ञानवट आहे, हा पारंब्या असलेला वट नाही. ती ज्ञान रूप असलेली शक्ती तिला दक्षिणामूर्तये असं अभिधान आलेलं आहे. ह्या दक्षिणामूर्तीच्या अभिधानातनं माझ्या भाविकांना ही शक्ती आता आपल्याला सर्वव्यापी लोकांमध्ये असलेली पण थोड्या प्रमाणात जागृत केल्याशिवाय आपले जे असलेले धर्मरक्षणाचे यथार्थ कामं लोककल्याणाकरता होऊ शकणार नाही. म्हणून त्या शक्तीचं अधिष्ठान घेण्याकरता या दक्षिणामूर्तीचं ध्यान पश्यंतीमध्ये आपोआप होत असल्यामुळं हाच मंत्र आता आपल्याला पश्यंतीने जपायचा आहे. डोळे बंद, ओठ बंद, जिव्हा पण बंद, सावधान. केवळ एकेका अक्षराचं अर्थाचं जे चिंतन करायला सांगतो मी पश्यंतीच्या वेळेला, ते महत्वाचं आहे हे लक्षात ठेवून ही पश्यंती सामूहिक दृष्टीने जागृत झाली तर व्यक्त्यात्मक भेद आपोआप विरघळून जातील आणि व्यक्ती व्यक्तित्व न मोडता समष्टी रूप बनेल. आणि व्यक्तीचं व्यक्तित्व मोडून टाकायचं नाही, ते व्यक्तित्व समष्टी इतकं व्यापक करण्याकरता लागणारी शक्ती जागृत करायची आहे. सावधान. धर्माचा ह्या शक्तीशी संबंध आहे. म्हणून उपासना सार्वत्रिक जागृत झाली तर सर्वात्मभाव आपोआप जागृत होईल, तो व्हावा. म्हणून आता पश्यंतीच्या जपाला सुरुवात करा. सर्वांनी मिळून करायचा. ज्यांना पश्यंती जमत नसेल त्यांच्याशी ज्यांना जमते आहे पश्यंतीचा जप ज्यांना जमतो त्या माणसांच्या असलेल्या तरंगाचा ह्यांच्याही अंतरंगात प्रवेश झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पश्यंती न येणाऱ्याने सुद्धा डोळे ओठ जिव्हा बंद करून आपल्या इष्टदेवतेचं ध्यान करावं, म्हणजे ते त्याच ठिकाणी पोहोचेल. सावधान. मी ज्यावेळेला जय जयकार करीन तेव्हा डोळे ओठ जीभ तिन्ही बंद ठेवून पश्यंतीच्या जपाला सुरुवात करायची आहे. अवधूत.